साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जैन साहित्य व इतिहास परिषदेच्या सदस्यपदी श्रीमती माणिक नागावे. दक्षिण भारत जैन सभेची शाखा असणाऱ्या जैन साहित्य व इतिहास परिषदेच्या सदस्यपदी जयसिंगपूर येथील लेखिका आणि साहित्यिका श्रीमती माणिक नागावे यांची निवड करण्यात आली.
कर्नाटकातील हारुगिरी येथे पार पडलेल्या दक्षिण भारत जैन सभेच्या त्रैवार्षिक अधिवेशनात त्यांची निवड निश्चित केली होती. यासाठी त्यांना दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, केंद्रीय उपाध्यक्ष Raosaheb Patil, chairman Sanjay Shetty, vice chairman Abhinandan Patil, मुख्य महामंत्री अनिल बागणे, खजिनदार बाळासाहेब पाटील, संघटन मंत्री शशिकांत राजोपा यांचे सहकार्य लाभलं. श्रीमती नागावे सध्या शिरसाळ, तालुका शिरोळ येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. आजवर त्यांनी सहा पुस्तके लिहिली असून काही पुस्तके प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. सातत्यपूर्ण शैक्षणिक, सामाजिक लेखनाबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या महिला दक्षता समितीच्या सदस्य म्हणूनही त्या कार्यरत असून घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमाच्या त्या माजी सल्लागार समितीच्या अध्यक्षा म्हणूनही काम पाहिलं आहे. जैन समाजाच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास करून समाजाची मूल तत्वांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे श्रीमती नागावे यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.